मायराला माझी शाळा पाहायची होती, तर आम्ही चाललोय आता शाळा पाहायला. <laughs> माझी शाळा दाखवते. पण पाऊस आलाय त्यामुळे सगळा चिखल वगैरे झालेला आहे.
तू दाखवायच्या
काय मायरा
तू दाखवायच्या अगोदर ह्यांनी मला शाळा दाखवली. तुझ्या शाळेचं नाव पण माहिती आहे.
दाखवली मग तरी पण का, मग तरी पण का?
सांग सांगू सांगू नूतन शाळा,
हम्म हा नूतन शाळा. चला, पाऊस अजून पण येण्याची शक्यता आहे.
कारण की ही पण त्याच शाळेत आहे.
चल भरभर मायरा, पाऊस यायला लागलाय. ही बघा, ही आहे आमच्या मिरजगावची बाजारपेठ. सर्व कपड्यांपासून, सोन्यांपासून, म्हणजे भांडी वगैरे सगळं काही याच पेठेमध्ये मिळतं. छोटंसं गाव आहे पण सगळं सुखसुविधा सगळ्या उपलब्ध आहेत इथे, फक्त लाईट आणि पाणी सोडलं तर. चल मायरा, गाडी पण बघ आणि चिखल पण बघ खाली. मी म्हटलं तसं भांडी वगैरे सगळं काही याच ठिकाणी मिळतं.
बाबा तिथं माझा पप्पा काय तर गेला. मग आम्ही पण इथं गेलतो कधी.
ही मायराची फ्रेंड झाली आहे बघा इथली.
शाळेत
शाळेतच चालू आहे मायरा.
मग एवढ्या गल्लीत
माझं बाहेर काम होतं, मग तसंच आम्ही इकडे आलो. घरापासनं घरापासनं शाळा जवळ आहे, पण आम्ही जरा थोडंसं दुसऱ्या रोडने आलो, त्यामुळे लांब वाटतंय जरासं.
काय अरे हो, मला इथनं आणलेलं दीदीने.
हो
इथनं पण आहे ना गल्लीतनं रस्ता एक.
हो,
मी इथे नाही, मला इथलं काय.
साईडला बघा, तिकडे आमचं घर इथून जवळ लागते आणि आम्ही ह्याच रोडनी शाळेमध्ये यायचो. इथे भैरवनाथाचं मंदिर आहे बघा. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही यात्रेचा व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये याच मंदिराचा शूट घेतला होता मी. आणि या बोळीतनं आम्ही शाळेकडे जायचो.
ए केवढं पाणी भरलंय.
आता इथे पाणी साठलंय, चल पुढनं जाऊया जरा. चल इकडे स्वरा. तर बघा इकडे आमची शाळा,
रस्ता माहित असेल पण ते
हे एस पी टेलर म्हणून आहे. हे आमच्या म्हणजे पप्पांच्या मित्राचं दुकान आहे. तर आम्ही सगळे ड्रेस वगैरे इथून घ्यायचो आम्ही शिवून. हे असं आहे बघा आमच्या शाळेचा रोड. इथे एक मंदिर आहे.
आई
पहिले सगळे वाडे वगैरे होते इथे मायरा,
आपल्याला मागच्या रस्त्याने जावं लागेल. हा
पण आता नवीन नवीन घर झालेत सगळे. मानसला सोडू का खाली?
हा सोड,
हात दुखायला लागलाय.
चल.
चल बाबू.
ते बघा गणपती भरलाय.
हम्म
अडक नको जाऊ.
इथे पण खूप मोठा वाडा होता, आता नवीन बांधकाम चालू आहे. चला मनू चला.
चल नाही नाही चल चल.
हा बाळ रडतंय, चल. हे बघ टिफिन घेऊन आम्ही इथे यायचो. रविवार वगैरे सुट्टी असली ना, हे गुरु नानकचं आहे बघा, पण इथे आम्ही टिफिन घेऊन यायचो, जेवण वगैरे करायचो आम्ही फ्रेंड सगळे.
कुत्र्याला हळदी कुंकू लावलंय बघा.
हम्म. पूर्ण सगळं म्हणजे चेंज होऊन गेलंय सगळं, सगळीकडे नवीन बांधकाम वगैरे, घर
कुणी नाही.
किती छान वाटतंय बघा.
आई
हाच तो आमचा रोड होता शाळेत जाण्याचा. बोला.
त्या दिवशी आम्ही आलतो बर का इकडं, इथं ना बैल होत्या बर का, ती एका मागे एक पळत, आम्हाला वाटलं आमच्याच मागे येतात, आम्ही तर पळत पळत सुटलेलो शाळेकडं.
हम्म हम्म हम्म
हो तिथनं पण रस्ता आहे.
हम्म मानस, ए मनू कसं चालला तू?
चल ना, चल.
Fast fast.
तिकडं मग इकडून एक रस्ता आहे ना.
हम्म
चला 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 चला.
इथे फुलांची झाडं होते बरं का अगोदर मायरा.
<laughs> इथं हे बघा, ते समोरचं गेट जे दिसतंय ना ते आमची शाळा.
पण मी तुझ्या शाळेत पाहिलं होतं का नाही गाई? हा,
पाठीमागची साईड आहे ही, कारण आम्हाला हीच जवळ पडायची म्हणजे घरापासनं.
पण मम्मी, हे गेट उघड आहे का?
याची बेल घरी सुद्धा ऐकायला यायची, जी दुपारची बेल असायची ना शांत ह्याच्यामध्ये वातावरणात झाले, ती घरी सुद्धा ऐकायला यायची सगळं शांत झाल्यानंतर.
कस काय? वा तुम्ही
चला आता आपण जवळ आलेलो आहोत शाळेच्या.
शाळेच्या
स्वरा तुझी तीच शाळा आहे ना ग? हा, ह्या स्वराची पण ही शाळा.
आई पण उघड आहे ना?
बघूया
आहे आहे.
बघूया.
हा, हे खालून बी दिसतंय. बरोबर आहे. ह्याला उचलती का? थांबाय. ए चला, मला लई दिवसाची शाळा बघायची. आई, तिथं तुमची सर असतील का?
हे बघ,
सुट्टी सुट्टी म्हणजे
हे बघा, हे आमचं छोटंसं गेट. ही पाठीमागची साईड आहे शाळेची, त्यामुळे.
आई, ही समोरची साईड शाळेची.
आणि तिकडे जे मोठं गेट दिसतंय ते समोरची साईड.
कुठलं?
तिकडं चल ना तू, उतर हळूच.
हा, आई, तिथे पोपट सरांचा हे आहे का ग पोपट?
ते बघा तिकडे आहे ते. ही अशी आहे बघा आमची शाळा. आता सगळे हे
नाही आई, हे बघ ना गं, चला पण
हम्म हे वर्ग वगैरे ना पहिल्यांदा असं नव्हतं, पत्र्यांचे होते खाली, खालची एकच लाईन होती. आता हे सगळं बांधलेलं आहे बघा. ही majhi shala. बोल,
आम्ही त्या मागच्या साईडने आलतो त्या गेट.
ती पुढची साईड आहे बाळा, ती मोठा गेट आहे ते.
ती म्हणते मोठा गेट उघडच असतो काय.
हम्म हे बघा, इथे आमची प्रार्थना वगैरे व्हायची ह्या गे स्टेजवरती. आणि इकडे ध्वजारोहणाचा कार्यक्रम इथे व्हायचा मोठ्या स्टेजवरती, आणि दररोजची प्रार्थना आणि हे इथे व्हायचं. <laughs> मुलं कसे ह्याच ग्राउंडमध्ये आम्ही खो खो खेळायचो, बापरे, इथेच. खूप भारी. मानस पडला का? पडला पडला का तू? थांब मी पकडते. हे सगळं नवीन केलंय म्हणजे शाळेनं. आम्ही होतो त्यावेळी हे वरचं होतं, पण दुसऱ्या मजल्यापर्यंतच होतं या साईडचं. ह्या साईडला तर सगळे पत्र्यांच्या अशा वर्ग होते. आणि तिकडे आमचं पहिली ते चौथीपर्यंत त्या साईडला, पण तिथे आता काहीच नाही आहे, कॅन्टीनसारखं त्यांनी बनवलं आहे. तर अशी आहे माझी शाळा. कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता एवढा शूट घ्यायला टाईम आहे, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत मुलांना, त्यामुळे.
काय कराय कारण की नोबिताची शाळेला घड्याळ आहे.
हे सगळं नवीन झालंय मायरा, हे असं नव्हतं पहिल्या वेळी.
पण नोबिती सार नोबिता सारखी शाळा वाटती नाही.
खूप भारी झालं. माझा वर्ग माहिती आहे का? ते बघ तिकडे कोपऱ्यात होता, ते झाड दिसत आहेत ना अशोकाची, त्या कोपऱ्यात तसा, हा तिथे होता माझा बारावीचा बारावीचा वर्ग.
हं ते हं आई, आम्ही खेळू. हा
किती छान वाटतंय <laughs> मला, खूप भारी वाटायला लागलंय. तुम्ही माझे बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील बघा खो खोचे वगैरे. तर आम्ही खो खो इथनंच माझी सुरुवात झाली होती. चौथीपासनं खेळायचो, पण सातवीमध्ये आम्हाला काहीतरी खो खोच्या ह्याच्यामध्ये निवड केली होती स्पर्धेला जाण्यासाठी. तर हेच ते माझं ग्राउंड, इथेच मी सर्व खेळले, शिकले. बोल,
बस ना तू कुठं तरी.
कुठं बसू?
चल इकडे. ओके, इथं बस.
हम्म, पाण्याचं आहे तिथे.
बस ना आपण कडेला.
खूप बदल झाला, खूप शाळेच्या ह्याच्यामध्ये खूप बदल केलेला आहे.
आपण खो खो खेळायचं.
कारण जशी जशी मुलांची संख्या वगैरे वाढते तसे वर्ग कमी पडतात.
आई, मी म्हणते खो खो खेळायचा का इथे?
हां,
पण आपण
आता मी खेळले असते पण मी आजारी आहे ना, नाहीतर मी लगेच शिकवलं असतं तुम्हाला.
शिकव ना.
मुलं नाही येत ना तेवढे.
आम्ही चला, आमच्या शाळेत पण खो खो खेळायला आहे.
हम्म, तुमच्या शाळेतच मी खेळले होते, आठवतं का तुला?
खो खो खेळली तू दोन तीन वेळा खेळली माझ्या शाळेत.
हम्म.
माझ्या शाळेत.
हे बघा, हे नवीन केलेलं आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं. इथे पूजा वगैरे केली जाते.
चल ना, आपण पळू. हा पकडेल म्हणजे तिला.
मायरा, किती गोंधळ चाललाय बाळा तुझा. तुला यायचं का या शाळेमध्ये?
दीदीला पकड, दीदीला दीदीला.
तुला यायचं?
चला बरं, तिकडे जाऊन येऊ आज.
ए चला, नको बस आता, चला घरी चला, उशीर होत आहे. पाऊस येईल मायरा, पावसाचं वातावरण झालंय.
चल गं, त्याला घेऊन.
मानस चला, म- मयू चल, टीचर आहेत बर का मायरा, चल इकडे ये, रागवतील. हे दिवस खूप खूप जास्त मिस कर, हे दिवस खरंच खूप जास्त मिस करते, म्हणजे खूप जास्त. चला चला आता घरी जायचंय मायरा, चल.
I I I I. वरती कुठं जाता तुम्ही?
ते बाई तिकडे जिना आहे, चल ना, चला मयू चला.
आई थांब ना, ह्याला घे.
पाऊस येईल मयू, पावसाचं वातावरण झालंय.
आई ह्याला घे, ह्याला घे.
ह्याला नाही चालत चालत घेऊया, जोपर्यंत चिखल नाही आहे तोपर्यंत.
आई प्लीज,
सोड त्याला स्वरा.
मग थोडं खेळू दे ना.
हे बघ कसा पळतो, पाहिलं का? हा ओळख असल्यासारखं पळतोय इकडे तिकडे.
तुझ-
आण त्याला, आण इकडे खेळ म्हणा. चला बघू आता आम्ही घरी जातो, कारण पावसाचं वातावरण झालंय आणि मुलांना लवकर घरी नेलेलं परवडेल मला. <laughs> कारण ते शिपाई काका वगैरे असतात, ते रागवतात जास्त मुलांनी गोंधळ केला किंवा खराब वगैरे काही केलं तर त्या अगोदर आपल्या घरी गेलेलं परवडेल. त्यामुळे चला ग, चला आता जाऊया. ते शिपाई काका रागवतात हं मायरा. हम्म चला आता, चला आता मी यांना घरी घेऊन जाते. असं बळजबरीच घेऊन जावं लागेल. तुम्हाला कसा वाटला माझ्या शाळेचा ब्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. पडशील मायरा, किती हाईट आहे त्याला.
नाही.
<laughs> उतर
आई, तू ये ना.
उतर उतर, उडी मार, येईल तुला.
प्लीज. नाही नाही. ए आई, प्लीज ये. घसरगुंडी वगैरे काहीच नाहीये.
होतं पहिल्यांदा, आता नाही काढलं वाटतं त्यांनी.
आई.
हात दे,
हात नको रे बाबा, तू मला वडशील.
चल. हम्म शाबास. चला
अरे असं वाटलं मोठं झोका काही रे. तिथनं पडले ना खाली. नाही तर उडी मार, उडी मारली.
उडी मारली, उडी मारली. चला
हो का अशी मारली? हो का अशी चढले ना मी? हो बघा.
आता आलोय आम्ही आमच्या घराच्या जवळ. ती गाडी चाललेली दिसते त्या साईडला आमचं घर. मुलांना खाऊ घेण्यासाठी थांबले बघा इथे. विचार ना मग फ्रुटी आहे का?
आई, हो का अशी शेव पापड पापड.
हम्म देताना हे द्या ना, चिप्सच द्या ना, हे नको, पापडी नको, सोडा असतोय त्यामध्ये, सोडा जास्त राहतो त्याच्यात. हम्म
दे, चला.
तर बघा अशा पद्धतीनं आम्ही आता घरी आलेलो आहोत. आता मुलांना जेवण वगैरे करून घालते, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे, फक्त जेवण द्यायचंय त्यांना. चला बाय करा, बाय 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 बाय. तू कर बाय बाय. <laughs>
ए, तुला जा.
Video. Bye.
Bye.